नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. CET सेलच्या ऑफिशियल शेड्यूलनुसार BAMS, BHMS, BUMS Maharashtra state quota, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा ऑल इंडिया कोटा 15% याची ऑफिशियल चॉईस फिलिंग शेड्यूलनुसार उद्यापासून सुरू होते आहे. CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर BAMS, BHMS, BUMSची provisional merit list येणं काल अपेक्षित होतं, परंतु काल आलेली नाही आणि हा व्हिडिओ बनवेपर्यंत सुद्धा CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर BAMS, BHMS, BUMSसाठीची provisional merit list अजूनही या ठिकाणी अपडेट झालेली नाही. परंतु एक महत्त्वाची अपडेट येते आहे, विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की पहिल्या राऊंडच्या अगोदर महाराष्ट्र राज्यातील तब्बल 6 BAMS कॉलेजला NCISMकडून मान्यता मिळालेली आहे. त्यापैकी 3 कॉलेजेसचा शासन निर्णयसुद्धा झालेला आहे. उर्वरित 3 कॉलेजचा शासन निर्णय 1 ते 2 दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णय पोर्टलवर अपडेट होऊ शकतो. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याच्या घडीला जर आपण विचार केला तर जवळपास 126 BAMS college आहेत. त्याच्यामध्ये जर हे 6 BAMS college add झाले तर महाराष्ट्र राज्यातील यावर्षीच्या BAMS कॉलेजची संख्या पहिल्या राऊंडच्या अगोदर 132 होते आहे आणि नंतर जसे जसे राऊंड पुढे जातील तसे तसे आणखी काही BAMS कॉलेजला मान्यता मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. नेमके नवीन येणारे 6 BAMS college कोणते आहेत, कोणत्या ठिकाणी आहेत याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला काउन्सिलिंगचे जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत नोटिफिकेशनद्वारे आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहोत. त्याचबरोबर कट ऑफचे बुकलेटसुद्धा त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. नेमके 6 BAMS college जे नवीन आहेत ते कोणकोणते आहेत? वेगवेगळ्या राज्यातील BAMS कॉलेजला परमिशन या ठिकाणी मिळालेले आहे. NCISMच्या ऑफिशियल वेबसाईटवर 9 BAMS college जे आहेत ज्यांना कंप्लीट परमिशन मिळालेली आहे. यापैकी जास्त कॉलेज जे आहेत ते महाराष्ट्र राज्यातले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये जास्तीत जास्त BAMS कॉलेजला या ठिकाणी मान्यता मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. अगोदर 3 कॉलेजला मान्यता मिळालेली होती, आणखी 3 कॉलेज त्याच्यामध्ये ॲड झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं कॉलेज आहे Shobha Babar Ayurvedic medical college and hospital at survey number 578 Sangli. Sangli जिल्ह्यातले हे कॉलेज आहे. किती सीटला मान्यता मिळालेली आहे या ठिकाणी पाहू शकता, 60 सीटला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. त्याबरोबर पुढचं कॉलेज आहे Antyodaya Institute of Ayurvedic Medical Science and Research Centre, Devgram, Nagpur. Nagpur जिल्ह्यात हे कॉलेज आहे. याही ठिकाणी 60 सीटला मान्यता देण्यात आलेली आहे ऑफिशियली. त्याच्यानंतर पुढचं जर कॉलेज आपण बघितलं ते आहे Shri Samarth Ayurvedic Medical College and Hospital, गट नंबर 18 20, ओल्ड गट number 19, in front of Annapurna Temple, NH 06, Ridhora, district Akola. Akola जिल्ह्यात हे कॉलेज आहे. या ठिकाणी 100 सीटला मान्यता मिळण्यात आलेली आहे. विदर्भातलं हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे Doctor Praful Patil Ayurvedic College and Research Centre, Doctor Praful Patil Educational and Hospital Campus, Pathri Road, Parbhani या ठिकाणी मराठवाड्यात हे कॉलेज आलेलं आहे. 100 सीटला यांना मान्यता मिळालेली आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. Vikhe Patil Memorial Ayurvedic Hospital and Research Centre, Chandrapur, ब्रॅकेटमध्ये त्यांनी लिहिलं आहे लोणी बुद्रुक, तालुका राहाटा, डिस्ट्रिक्ट अहिल्यानगर जिल्ह्यात हे कॉलेज आलेलं आहे. 100 सीटची इथं मान्यता मिळण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज जर आपण बघितलं तर ते आहे PG Medical College, Santbhumi, Nagjiri Chaupala, taluka district Nandurbar. Nandurbar जिल्ह्यात म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये 100 सीटची इथे मान्यता मिळालेली आहे. असे एकूण पहिल्या राऊंडच्या अगोदर किती सीट वाढलेले आहेत ते आपण टोटल कॅल्क्युलेशन करूया. इथे 100 सीट आहेत, त्याचबरोबर इथे 100 सीट आहेत, 200 सीट झाल्या. प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक कॉलेज 300 सीट, त्याच्यानंतर श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज 100 सीट, 400 सीट. त्याच्यानंतर Antyodaya Institute of Ayurvedic Medical Science Research Centre, Devgram, Nagpur 60 seat, जवळपास 460 सीट. आणि शोभा बाबर 60 सीट, 460 प्लस 60 जवळपास 520 सीट महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडला वाढून आलेल्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा कॉलेजची नावं रिपीट करतो. शोभा बाबर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सांगली जिल्ह्यात आहे. Antyodaya Institute of Ayurvedic Medical Science and Research Nagpur जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अकोला जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर Praful Patil Ayurvedic College and Research Centre Parbhani जिल्ह्यात आहे. Doctor Vikhe Patil Memorial Ayurvedic Hospital and Research Centre Ahilyanagar जिल्ह्यात आहे. त्याच्यानंतर PG college Santbhumi, Nagjiri Chaupala, taluka district Nandurbar जिल्ह्यात हे कॉलेज आलेलं आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्यामध्ये हे कॉलेज वाढलेले आहेत. पहिल्या राऊंडपासूनच या कॉलेजेसचा समावेश होऊ शकतो. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 असे 6 कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात BAMS करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. ऑल इंडिया कोट्याचा जर आपण कट ऑफ बघितला AACCCचा, तो कमी झालेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर स्टेट कोट्याचा कट ऑफ सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. कट ऑफ कमी होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे वाढलेले कॉलेज, वाढलेल्या सीट आणि यावर्षीच्या विद्यार्थ्यांची संख्या जरी वाढलेली असेल, मिड रेंजमध्ये मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जरी जास्त असेल तर ते कव्हर होणार आहे. हे नवीन येणारे कॉलेजेस हे पहिल्या राऊंडच्या अगोदर ह्या कॉलेजेसला NCISMनी कंप्लीट मान्यता दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आणखी काही कॉलेजेस ॲड होऊ शकतात. सेकंड राऊंडला काही कॉलेजेस ॲड होऊ शकतात, थर्ड राऊंडला सुद्धा कॉलेजेस ॲड होण्याची शक्यता आहे. निश्चितच ही महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठीची एक आनंदाची बातमी असू शकते. चॉईस फिलिंगच्या अगोदर कंप्लीट परमिशन या कॉलेजला मिळालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल शासन निर्णय या वेबसाईटवर 3 कॉलेजेसचे GR सुद्धा निघालेले आहेत. उर्वरित 3 कॉलेजेसचे जे GR आहेत येत्या 1 ते 2 दिवसामध्ये शासनाच्या वेबसाईटवर अपडेट होऊ शकतात आणि हे 6 कॉलेज जे आहेत CET सेलच्या पहिल्या राऊंडच्या सीट मॅट्रिक्समध्ये समावेश झालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतात. एवढीच एक महत्त्वाची अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनद्वारे पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.